चौदा ऑगस्टपासून उत्तर महाराष्ट्रातील धुळे नंदुरबार जळगाव नाशिक भागात सूर्यदर्शन चांगले होणार आहे तसेच उत्तर महाराष्ट्रात पूर्व पश्चिम विदर्भाकडे पंधरा ऑगस्टपर्यंत चांगले सूर्यदर्शन होणार असून मराठवाड्यातील अठरा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील फवारणी व अन्य कामे आटपून घ्यावी सातारा सांगली कोल्हापूर येथे अठरा ऑगस्ट पर्यंत विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस सुरू होणार असल्याचा अंदाज हवामान अंदाज पंजाबराव डंक यांनी व्हिडिओच्या माध्यमातून वर्तविला आहे मी पंजाब हवामान अभ्यासकोस्ट गुगळी धामणगाव तालुका शिलू जिल्हा पर्यंत मी आहे आमच्या गावातल्या शेतातल्या पेरणी कापस केलेल्या कापसाच्या शेतामध्ये दे। आमच्या गावाकडले सेम अशी परिस्थिती ना हे सगळे एवढे प्लॉट आहेत पेरणी केलेले प्लॉट आहेत आणि या ठिकाणून शेतकऱ्यासाठी खास अंदाज देणार आहे सर्व शेतकऱ्याला सांगितलं शेत होतं की सांग राज्यात आपण अकरा ऑगस्ट पासून सूर्यदर्शन होणार आहे आणि सर्व शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही काय करा अठरा ऑगस्ट पर्यंत तुम्ही तुमचे शेतीची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये जवळपास सांगायचं झालं तर अठरा तारखेपर्यंत सूर्यदर्शन चांगला होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष आता विभागावाईज सांगायचं झालं तर नेमकं सूर्यदर्शन कसं कसं होणार आहे तुम्हाला सांगतो तर उत्तर महाराष्ट्रामध्ये आता चौदापासून म्हणजे उद्या चौदा ऑगस्ट पासून म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार धुळे जळगाव त्याच्यानंतर नाशिक या भागामध्ये चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि चांगलं बावीस तारखेपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर आपण काय करू पूर्व विदर्भाकडे पूर्व विदर्भाकडे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे देखील उद्यापासून चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात राज्यात एकंदरीत परिस्थिती झाली तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील जवळपास अठरा तारखे म्हणजे अठरा तारखेपर्यंत सुरुवात होणार आहे मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी मी काय करा अठरा तारखेपर्यंत तुम्ही तुमची शेतीची कामे करून घ्या फवारण्या करून घ्या खतं घालून घ्या कारण की अठरा तारखेच्या नंतर मराठवाड्याकडे पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत आणि परत एक सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे सातारा सांगे सोलापूर तुम्ही काय करा सतरा तारखेपर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे उसाचे कामे करून घ्या कारण की सातारा सांगे सोलापूरकडे अठरा तारखेला परत तिकडे पाऊस येणार आहे आणि जोराचा पाऊस असणार आहे आणि असा रिमझिम स्वरूपाचा पाऊस नसणार आहे जोराचा पाऊस येणार आहे विजेच्या कडकडासा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये अठरापासून चांगला पाऊस पडणार आहे पण आता ह्या तीन दिवसामध्ये काय परिस्थिती राहणार आहे तर हे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो म्हणजे आता म्हणजे आज आहे तेरा ऑगस्ट म्हणजे उद्या चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर तसेच अहमोदपूर त्याच्यानंतर नांदेड त्याच्यानंतर सगरोळे बिलोली पुन्हा आदिलाबाद आदिलाबादच्यानंतर यवतमाळ त्याच्यानंतर तसा तो भागमध्ये ह्या भागामध्ये थोडंफार पाऊस राहणार आहे म्हणजे ह्या दोन तीन दिवसामध्ये तिकडल्या भागामध्ये पाऊस राहणार आहे मराठवाड्यात देखील उघडा असली पण तिकडल्या आदिलाबाद सगरवळी